नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपण या ठिकाणी बघत आहात रात्रीचे तेवीस वाजून एक मिनटं म्हणजेच तब्बल अकरा वाजून एक मिनटं झालेला आहे आणि ह्या वेळेत सुद्धा आपण हे दृश्य बघत आहात. ह्या दृश्यामध्ये आपल्याला दिसेल की इथं त्या ठिकाणी हे मुंबई मंत्रालय जवळचं हे परिसर आहे आणि ह्या परिसराचं नाव त्या ठिकाणी सर्वांना ज्ञात आहे. हे आहे मंत्रालय जवळील महात्मा गांधी यांचा त्या ठिकाणी पुतळा. महात्मा गांधी यांच्या पुतळ्या या ठिकाणी आपण भूतो न भविष्य पाहिलेलं या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण या ठिकाणी आपण बघत आहात. याचे काही छायाचित्र व काही घडलेल्या गोष्टी या ठिकाणी व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल या माध्यमातून आपणास या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि संबंध महाराष्ट्र राज्यातील बांधवांनी त्याचं त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर मला सांगायचं आहे की या ठिकाणी आता सुद्धा आपल्या पुणे विभागाचे माजी आमदार सन्माननीय दत्तात्रय सावंत साहेब, त्याचबरोबर माजी आमदार अमरावती विभागाचे श्रीकांतजी देशपांडे साहेब हे अन्नत्याग उपोषण त्या ठिकाणी बेमुदत त्या ठिकाणी करत आहे. त्यांनी ठाम असा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत कॅबिनेटमध्ये वेतनवाढीचा अनुदान टप्पा, त्याचबरोबर त्रुटीतील शाळांना समान टप्पा व इतर विषयाचा कॅबिनेट होणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करत आहोत. बांधवांनो, इथंच उपोषण का करावं लागलं याचं कारण आहे, अगोदर सर्वांनी ठरवलं होतं की मंत्रालयीन स्तरावर त्या ठिकाणी आंदोलन करायचं, परंतु बांधवांनो मन मंत्रालयीन स्तरावर या ठिकाणी आंदोलनाला बसल्यानंतर तात्काळ आपल्या या मंत्रालयीन स्तरावरचे एस पी सन्माननीय मुंडे साहेब यांच्याशी मुंडे साहेब यांनी चर्चा केली आणि चर्चा अंती सर्वांना विनंती केली आणि विनंतीस या ठिकाणी मान देऊन माननीय किशोरजी दराडे असतील, त्याचबरोबर सरनाईक साहेब असतील, पदवीधर आमदार सत्यजित तांबे असतील, त्याचबरोबर किशोर किशोरभाऊ दराडे असतील, बाळाराम पाटील साहेब असतील, हे सर्वच अभयंकर साहेब असतील, हे सर्वांनी त्या ठिकाणी असं ठरवलं की त्या ठिकाणी अन्नत्याग उपोषण बेमुदत आमरण उपोषण न करता इथं या ठिकाणी मंत्रालयाजवळील जे काही महात्मा गांधीचा त्या ठिकाणी पुतळा आहे त्या पुतळ्याच्या खाली त्या ठिकाणी करायचे, त्याचे सुद्धा छायाचित्र मी आपणास त्या ठिकाणी पाठवले होते. बांधवांनो, आता जर वेळ बघितली तर अकरा वाजून चार मिनिटं झालेले आहे आणि ह्या अकरा वाजून चार मिनिटाला आपण ही परिस्थिती पाहत आहेत की माननीय शिक्षकांचे दैवत श्रीकांतजी देशपांडे साहेब, दत्तात्रय सावंत साहेब या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी इथंच झोपून त्या ठिकाणी करत आहे. बांधवांनो, थोड्या वेळापूर्वी अनेक आपले शिक्षक बांधव आझाद मैदानातील इथं तिथलं आंदोलन सुटल्यानंतर इथं असंख्य संख्येनं त्या ठिकाणी भेटायला आलते. त्याचबरोबर इथं त्या ठिकाणी भेट देत असताना इथं संख्या वाढली आणि संख्या वाढल्यानंतर गृह खात्यावर प्रेशर आलं आणि गृह खात्याने सुद्धा त्या ठिकाणी इथं ते अधिकारी पाठवले आणि अधिकारी पाठवल्यानंतर या ठिकाणी अधिकाऱ्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की इथं कोणालाही थांबता येणार नाही असं त्यांनी हे केलेलं आहे. ह्या माध्यमातून इथं सर्वजणच त्या ठिकाणी गेलेले आहे. आणि तुम्हाला मला हे सांगायचं आहे की आपल्या शासनाचा दुवा ठेवणारे सन्माननीय तुकाराम भाऊ शिंदे यांच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण बघत आहात की त्यांनी सुद्धा जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनावर सही करून इथं आतापर्यंत तुकाराम भाऊ शिंदे सुद्धा उपस्थित होते आणि चांगलंच त्या ठिकाणी त्यांचं सहकार्य सगळ्यांना माहिती आहे, त्यांचं सहकार्य सुद्धा इथं आमदार महोदयासारखं त्या ठिकाणी होतं. बांधवांनो, मला हे सांगायचं आहे, जोपर्यंत शासन निर्णय किंवा कॅबिनेट निर्णय होऊन शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करण्यावर ठाम आहे. मला आणखी तुम्हाला याच्यातून सांगायचं आहे की आपल्या राज्यामध्ये अनेक विभागातून आलेले शिक्षक आझाद मैदानावर येतात. आझाद मैदानामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं बेमुदत आंदोलन चालू आहे आणि बेमुदत आंदोलनाचा आज त्रेपन्नवा दिवस आहे. थोड्या वेळानंतर बारा वाजले की चोपन्नवा दिवस त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर शिक्षक समन्वय संघाच्या संघाला पाठिंबा म्हणून, त्यांना सहकार्य म्हणून इथं या ठिकाणी सर्व शिक्षक व पदवीधर आमदार आजी आणि माजी यांनी या ठिकाणी पाठिंबा म्हणून हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. कोणीही गैरसमज करण्याचं कारण नाही. आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य म्हणून एक त्यांचं तळमळ म्हणून या ठिकाणी आपल्यासाठी सगळेजण या ठिकाणी बसलेले. आता या ठिकाणी बघताय की दोन आमदार या ठिकाणी इथं बसलेले, बाकीचे सुद्धा आमदार उद्या सकाळी त्या ठिकाणी येणार आहे. मला हे सांगताना तुम्हाला असं सांगायचं आहे की सर्वच आमदार या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी आहे. फक्त असं सर्वांचं ठरलं की या ठिकाणी आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोघंजण आपण झोपा, आम्ही सकाळी येतो, असं सर्वांचं एकमत होऊन या ठिकाणी हा नियोजन झालेलं आहे. बांधवांनो, एवढंच सांगतो की राज्यातील काही शिक्षक आले नसतील तर त्या ठिकाणी आझाद मैदान मुंबई इथं या ठिकाणी जे शिक्षक समन्वय संघाचा त्रेपन्नवा दिवस झालेलं सुरू असलेलं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला त्या ठिकाणी आपण मैदानात बसावं अशी आपल्याला त्या ठिकाणी मी आव्हान करतो, आपणास विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी जे काही शिक्षक आमदार आपल्यासाठी या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहे, आपण त्या ठिकाणी बघतायत.
या ठिकाणी त्यांची अवस्था सुद्धा बघताय की सकाळपासून या ठिकाणी इथं बसलेले आहे, अन्नाचा कसलाही त्या ठिकाणी कण नाही. त्याचबरोबर आपण श्रीकांत भाऊ देशपांडे साहेबाला सुद्धा बघताय या ठिकाणी इथं अन्नत्याग बेमुदत आमरण उपोषण त्याला आपण म्हणू, इथं ते बसलेले आहे. एवढंच त्या ठिकाणी आपल्याला रात्रीच्या वेळेस इथली परिस्थिती सांगण्यासाठी मी फेसबुक या ठिकाणी लाईव्ह केलेला आहे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.